नमस्कार, मी निकिता आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही rental friendly organisation tips share करणार आहे. I hope video तुम्हाला नक्की आवडेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी फ्रीजचा जो वरचा भाग असतो तो नेहमी दुर्लक्ष होतो आणि घरातली कुठलीही वस्तू आली की आपण ती फ्रीजवरच ठेवत असतो. तसंच काहीसं माझ्या इथे पण झालं आहे. तर तसं न करता आपण कसं रीतीने खूप छान पद्धतीने ऑर्गनाइज्ड करू हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे जे कवर आहे फ्रीजचं ते खराब झालं होतं, तर त्याला मी वॉशसाठी टाकलं आणि सध्या तरी थोडे दिवसासाठी मग दुसरा आपल्याला इथे काही लायनर अंथरावं लागेल. तर त्याच्यासाठी मी माझा जुना दुपट्टा होता त्याचाच वापर करत आहे, तर तो इथे अंथरून घेणार आहे. आता कुठल्याही भागात आपण कमीत कमी सामान ठेवला आणि अट्रॅक्टिव्ह पीस ठेवले तर त्याचा लुक अजून जास्त छान दिसून येतो. तर याच्यासाठी आपण रिअल प्लांट किंवा आर्टिफिशियल प्लांटचा देखील वापर करू शकतो. माझ्या इथे सिंक एरियाजवळ कुठलंही ऑर्गनायझर ठेवण्यासाठी जागा नसते, तर त्यासाठी इथे मी या ऑर्गनायझरचा वापर करते आणि फ्रीजवर ठेवून देत असते. मॉइश्चरायझर आहे, सनस्क्रीन आहे, लोशन आहे, हे सगळं मी एकाच ऑर्गनायझरमध्ये व्यवस्थितरित्या ठेवून फक्त हे एवढं ऑर्गनायझर ठेवत असते. तर आधी हे सगळं स्वच्छ करून घेते आहे आणि मग प्रत्येक वस्तू व्यवस्थितरित्या ठेवून घेत आहे. आणि कुठलीही ऑर्गनायझेशन करण्याआधी क्लीनिंग मस्ट असतं, तर त्याच पद्धतीने मी फ्रीजचं देखील बाहेरून क्लीनिंग करून घेतलं आणि त्याच रीतीने हे जे प्रोडक्ट्स होते ते पण क्लीन करून घेतले, ऑर्गनायझर पण क्लीन करून घेतले आहेत. आता हा एक डब्बा आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये मी मुखवास ठेवत असते, तर तो बाजूला ठेवून घेतला आहे. आणि दुसरं म्हणजे फ्लावर वाज होता माझ्याकडे, हा पण DIY आहे. आणि हे जे आर्टिफिशियल प्लांट आहे तो पण एक नारळाच्या कवटीपासून बनवलेलं DIY आहे. त्यानंतर माझ्या मुलीचं एक फोटो फ्रेम होती ती ठेवली आहे. आणि जी भिंतकडचं साईट होती ती मला खाली खाली वाटत होती, तर इथे जे पेपर प्लेट्स असतात त्यांच्यावरच काही पेंटिंग करून मी अशा रीतीने डबल साइडेड टेपच्या मदतीने चिकटवून घेतली आहे. तर अशा रीतीने मी फ्रीजवरचा जो भाग असतो तो सजवला आहे, ऑर्गनाइज्ड केला आहे.
तर अगदी कमी याच्यात पण आपण खूप छान पद्धतीने सजवू शकतो. त्यानंतर मग होतं मला व्यवस्थित मिक्सर अरेंज करायचं होतं. इथे माझ्याकडे ही जी कोठी आहे त्याच्यावरती मी त्याला अरेंज करण्याचा विचार केला आहे. तर आधी हे जे साडीचं कवर असतं तर त्याचं प्लास्टिक निघून गेलं होतं. तर वरतून फक्त जो भाग होता तो मी सांभाळून ठेवला होता आणि त्याला इथे यूज केला आहे. त्यानंतर आपली जी कापडी पिशव्या असतात, हल्ली प्लास्टिक कॅरी बॅगच्या बदले अशा पिशव्या आपल्याला खूप पाहायला मिळतात. तर त्यातला जो प्लेन रंग होता त्याचा वापर मी मिक्सर ठेवण्यासाठी केला आहे. त्यानंतर मिक्सर स्वच्छ पुसून घेतला आहे आणि त्याची वायर अटॅच करून घेतली आहे. प्रत्येक वेळी काय होतं की आपण मिक्सर वायर वगैरे हे करून ठेवून देत असतो आणि जेव्हा लागतं तेव्हा काढत असतो, परंतु अशा रीतीने एकतर वेळ पण खूप जातो आणि सेटअप जर राहिला तर आपण पटपट कामं करू शकतो. आता त्यानंतरची पुढची टीप म्हणजे आपल्याला जर मसाले आहेत, बरण्या ऑर्गनाईज करायचे आहेत तर अशा रीतीने लेअर वाईज केल्या तर जास्त बरण्या अरेंज होतात. दुसरी गोष्ट की आपल्याला वस्तू सापडतात देखील लवकर. आता हे जे 3 टायरचं रॅक आहे ते माझ्याकडे जुन्या देवघरचं होतं, त्याचाच मी वापर केला आहे. आणि तसं जरी आपल्याकडे नसेल तर हा जो कार्डबोर्ड बॉक्सचा वापर केला आहे मी, तर त्याच्याने देखील आपण हाईट देऊ शकतो आणि व्यवस्थितरित्या छान ऑर्गनाईज करू शकतो. तर ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.